अखिल भारतीय मराठी पत्रकार परिषद संलग्न चंदगड तालुका पत्रकार संघाचे *DBC live न्यूजमध्ये मी शुभांगी पाटील आपलं सहर्ष स्वागत करत आहे.
Welcome to SGM Education Group, creating future ready professionals. Modern campus, peaceful learning environment, strong industries connection that open doors to internship with top MNCs, excellent placement opportunities, courses in engineering, pharmacy, nursing, Ayurveda, education and paramedical science. Admission open for KG to PG. Apply now.
Sankeshwar रोडवरील शेतकरी पेट्रोल पंपासमोर संत बाळूमामा स्टॉल जवळ श्रुती झेरॉक्स व online centre, SK balloon recorders, Shravani tours and travels या तिन्ही फार्मचा संयुक्त उद्घाटन सोहळा शिवराज शिक्षण समूहाचे अध्यक्ष किसन कुराडे यांच्या शुभहस्ते पार पडला. प्रमुख पाहुणे म्हणून उदय जोशी, श्रीकांत नाईक, शिवप्रसाद तेली, डॉक्टर विजय रुद्रापगोळ यांची उपस्थिती होती. यावेळी सुनील शिंदे, नागेश चौगुले, विद्याधर गुरबे, बसवराज आजरी, प्रशांत देसाई, संग्राम सावंत, राजन पेडणेकर, दत्तात्रय मगदूम, बाळासाहेब काजी, मोहन बारामती, तुकाराम गुंडे, बापूसाहेब म्हेत्री, प्रकाश म्हेत्री, सुनील सळगुडे, मोहम्मद अली, गंगाराम पुजारी, अजित पाटील, अजय बोजगर, प्रकाश रावळ, चिकोडी महमूल मुल्ला, राजकीय सामाजिक कार्यकर्ते, नेते यावेळी मोठ्या संख्येने उपस्थित होते. स्वागत इराणी यांनी केलं तर आभार विजय डवरी यांनी मानले. बीड जिल्ह्यातील सरुडी या गावात भरत गीते यांच्या हस्ते जपानी भाषा शिक्षण केंद्राचं भव्य उद्घाटन. जागतिक संधीसाठी ग्रामीण विद्यार्थ्यांना नवे दार. बीड जिल्ह्यातील सरुडी, तालुका आष्टी येथील स्वामी विवेकानंद विद्यालयात जपानी भाषा शिकणाऱ्या फॉरेन लँग्वेज लर्निंग सेंटरचं भव्य उद्घाटन मोठ्या उत्साहात पार पडलं. या उपक्रमाचं आयोजन इंजा फाउंडेशन या सामाजिक संस्थेनं केलं असून कास्मो कंपनीच्या सहकार्याने हा आगळावेगळा प्रकल्प साकारण्यात आला आहे. भूमिपुत्राच्या हस्ते उद्घाटन, अभिमानाचा क्षण. या विशेष उपक्रमाचं उद्घाटन ॲल्युमिनियम मॅन ऑफ इंडिया म्हणून ओळखले जाणारे तसेच तौरन इंडिया कंपनीचे व्यवस्थापकीय संचालक व मुख्य कार्यकारी अधिकारी भरत गीते यांच्या हस्ते संपन्न झाले. आपल्या व्यस्त दिनक्रमातून वेळ काढून भूमिपुत्र म्हणून बीड जिल्ह्यातील या शैक्षणिक उपक्रमासाठी त्यांनी आवर्जून उपस्थिती दर्शवली.
Welcome to SGM Education Group, creating future ready professionals. Modern campus, Peaceful learning environment, strong industries connection that open doors to internship with top MNCs, excellent placement opportunities, courses in engineering, pharmacy, nursing, Ayurveda, education and paramedical science. Admission open for KG to PG. Apply now.
मान्यवरांची उपस्थिती कार्यक्रमाची शोभा वाढवणारी. कार्यक्रमात कॉस्मो जपानचे DGM हयोद्यो रयोता, कॉस्मो इंडियाचे डायरेक्टर राजकुमार बसनेत तसेच द बाप इंडियाचे CEO Raosaheb Ghuge हे उद्योजकातील प्रतिष्ठित मान्यवर विशेष उपस्थित होते. या उपक्रमामुळे ग्रामीण विद्यार्थ्यांना आंतरराष्ट्रीय स्तरावर संवाद कौशल्य, नोकरीची संधी आणि भविष्य घडवणारे मार्ग खुलवणार असल्याचं सांगितलं जातं. भरत गीते यांचं प्रेरणादायी मार्गदर्शन. आपल्या मनोगतात भरत गीते यांनी सांगितलं की, माझ्या बालपणी अशा सुविधा नव्हत्या, पण आज आपल्या गावात, आपल्या बीड जिल्ह्यात जागतिक दर्जाचं शिक्षण मुलांना सहज उपलब्ध होतं, ही अत्यंत अभिमानाची गोष्ट आहे. पुढे ते म्हणाले, आज आपण जे काही आहोत ते भाषेमुळे आहोत. परकीय भाषा शिकण्याची व्यवस्था पूर्वी केवळ महानगरपुरती मर्यादित होती, पण आज सचिन सारुक यांच्या पुढाकारामुळे ही जपानी भाषा अगदी सहज आणि विनामूल्य शिकता येते. हे ग्रामीण भागासाठी मोठं यश आहे. आज भाषेचं महत्त्व इतकं वाढलं आहे की मी स्वतः जर्मन भाषा शिकलो म्हणून भारतात हजारो उद्योग आणू शकलो आणि भाषेमुळेच मी माझ्या आयुष्यात एक विशेष उंची गाठू शकलो. विद्यार्थ्यांना त्यांनी या संधीचं महत्त्व समजावून देत आत्मविश्वासाने पुढे जाण्याचा सल्ला दिला. तसेच पालकांनी आपल्या मुलांना संपूर्ण पाठिंबा द्यावा असं आवाहनही त्यांनी यावेळी केलं. आयोजक व ग्रामस्थांकडून मनपूर्वक आभार. या कार्यक्रमाचं आयोजन सचिन सारुक आणि त्यांच्या सर्व सहकाऱ्यांच्या पुढाकारातून यशस्वीपणे पार पडलं. सरोडी गावातील ग्रामस्थांनी स्वामी विवेकानंद विद्यालयाच्या वतीनं भरत गीते यांचे विशेष आभार मानण्यात आले. त्यांच्या उपस्थितीने कार्यक्रमाला विशेष महत्त्व प्राप्त झालं. इंजा फाउंडेशन आणि कॉस्मो कंपनी यांचेही उपक्रमासाठी मोलाचं योगदान लाभलं. शिक्षणाच्या नव्या पर्वाची सुरुवात. विद्यार्थ्यांसाठी जागतिक भाषेचं म्हणजे जपानी भाषेचं गावात प्रशिक्षण मिळणं हे ग्रामीण भागासाठी शिक्षण क्रांतीसाठी एक ऐतिहासिक पाऊल ठरणार आहे. हा उपक्रम बीड जिल्ह्यातील शिक्षण क्षेत्रात नवा अध्याय लिहिणारा ठरेल असा विश्वास सर्व मान्यवरांनी यावेळी व्यक्त केला. धन्यवाद. मी शुभांगी पाटील, DBC live न्यूजकरिता. पाहत रहा DBC live news.